कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील माऊली मंदिर, शनी मारुती मंदिर, काळा मारुती, श्री मारुती देवस्थान, श्रीराम मंदिर, इंद्रायणी मारुती मंदिर, श्री हजेरी मारुती मंदिरासह आळंदी पंचक्रोशीतील विविध ठिकाणच्या श्री हनुमान मंदिरात प्रथम परंपरांचं पालन करत हरिनाम जयघोषात तसेच वारकरी सांप्रदायिक कीर्तन सेवा, श्रींचा अभिषेक, पूजा आरती, हनुमान चालिसा, प्रसाद वाटप, अन्नदान सेवा रुजू करत भाविकांच्या उपस्थितीमध्ये हनुमान जन्मोत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी उत्साहात साजरा झाला. येथील विविध मठ, मंदिरे आणि धर्मशाळा तसेच पंचक्रोशीत श्री हनुमान जन्मोत्सवाच्या सोहळ्यात श्रींचे जीवन चरित्रावर आधारित नामवंत कीर्तनकार महाराज मंडळींची कीर्तन सेवा झाली. भाविक नागरिकांच्या उपस्थितीमध्ये श्री हनुमान जन्मोत्सव हजेरी मारुती मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष राहुल चिताळकर पाटील यांनी नियोजन केले. नवशिवशक्ती मित्रमंडळ, श्री हजेरी मारुती मंदिर, आळंदी ग्रामस्थ यांनी जन्मोत्सवास विशेष परिश्रम घेतले. मंदिरात लक्षवेधी पुष्प सजावट करण्यात आली होती. यावेळी सुधाकर महाराज काटोले यांनी श्रींच्या जन्मोत्सवावर आधारित कीर्तन सेवा रुजू केली. आळंदी ग्रामस्थांच्या वतीनं सुधाकर महाराज यांचा भव्य मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. हजेरी मारुती मंदिरातील जन्मोत्सवानिमित्त मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केल्यानं मंदिर परिसर भाविक नागरिकांचं लक्ष वेधून घेतले. आळंदी माऊली मंदिर येथे परंपरेनं बाळासाहेब महाराज शेवाळे यांनी कीर्तन सेवा रुजू केली. काळा मारुती मंदिर येथे संतोष महाराज मोझे यांच्यातर्फे शरद महाराज बंडगर यांनी कीर्तन सेवा दिली. येथे विलास वाघमारे, संकेत वाघमारे, विलास वाघमारे आणि व्यापारी युवक तरुण मंडळ यांनी नियोजन केले. भव्य मंडप व्यवस्था संकेत वाघमारे यांनी केली. इंद्रायणी मारुती मंदिर येथे माजी नगराध्यक्ष रोहिदास तापकीर, इंद्रायणी मारुती मंदिर अध्यक्ष गणेश रहाणे यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये जन्मोत्सव साजरा झाला. येथे मोठ्या प्रमाणात अन्नदान सेवा देण्यात आल्याचं गणेश रहाणे यांनी सांगितले. शनी मारुती मंदिर येथे सोमनाथ वाघमारे यांनी जन्मोत्सवाचा परिश्रमपूर्वक नियोजन केलं. भाविकांनी श्रींच्या दर्शनास गर्दी केली होती. हजेरी मारुती मंदिरात पुष्प सजावट लक्षवेधी ठरली. माऊली मंदिरासह सर्व श्री हनुमान, श्री मारुती मंदिरात श्रींच्या दर्शनास भाविकांनी गर्दी केली. सेवकांनी कमी वेळेत जास्तीत जास्त भाविकांना सुलभ दर्शन व्यवस्था केली. माऊली मंदिरातील प्रथांचं पालन करत प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथसाहेब यांच्या हस्ते मारुती रायांची पूजा अभिषेक झाला. परंपरेनं माऊली मंदिरातील आरती सर्व मारुती मंदिरात हरिनाम गजरात आणण्यात आली. बाळासाहेब महाराज शेवाळे यांचं वैभवी कीर्तन झालं. मंदिरात श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त श्रींना रुद्राभिषेक करण्यात आल्याचं मुख्य व्यवस्थापक माऊली वीर यांनी सांगितलं. हरिभक्त पारायण वैराग्य मूर्ती स्वर्गवासी जयराम महाराज भोसले यांच्या सतराव्या स्मृतिदिनानिमित्त समाधी पूजा अभिषेक महानैवेद्य तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. यानिमित्त हरिनाम गजरात सप्ताह माऊली मंदिरात सुरू होत असल्याचं बाळासाहेब महाराज शेवाळे यांनी सांगितलं. हजेरी मारुती मंदिरात आरती ग्रुपतर्फे हनुमान जन्मोत्सवानिमित्त प्रसाद वाटप करण्यात आला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.